शिवसेनेचे संजय शिरसाट किंवा भाजपचे पंकजा मुंडे, मेघना बोर्डीकर किंवा राष्ट्रवादीचे धनंजय मुंडे देखील आम्हाला चालतील. Jalna जिल्ह्याचे पालकमंत्री अतुल सावे यांना करण्यात येऊ नये. अतुल सावे सोडून आम्हाला कोणतेही पालकमंत्री तरी चालतील, अशी इच्छा भाजपचेच मित्रपक्ष असलेल्या शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केली आहे. शिवसेना जिल्हाप्रमुख भाऊसाहेब घुगे यांच्यासह इतर पदाधिकाऱ्यांनी अतुल सावे यांच्या नावाला विरोध केलाय. जिल्ह्यात सावे यांना सर्वांचाच रोष असून त्यांच्याशिवाय आम्हाला शिवसेनेचे संजय शिरसाट किंवा भाजपचे पंकजा मुंडे, मेघना बोर्डीकर किंवा राष्ट्रवादीचे धनंजय मुंडे देखील आम्हाला चालतील, असं देखील या शिवसेना नेत्यांनी मागणी केली आहे.
दादा, मला काय सांगणार तुम्ही अतुल सावे यांच्या पालकमंत्रीपदाला विरोध केलेला आहे, काय कारण?
हां, आमचे सहकारी जिल्हा प्रमुख आत्ताच घुगे या ठिकाणी बोललेत. खरं तर आम्ही त्यांचा अनुभव घेतला गेल्या 2.5 वर्षातला. त्यांनी जे पालकत्व त्यांनी जे स्वीकारलं होतं ते त्यांना पाळता आलं नाही, युती धर्म पाळता आलं नाही. आणि त्यांच्याविषयी काय बोलावं, वरच्या वरिष्ठ नेत्यांनी हेच करावं की इथं बदल हवा आहे, इथं पालकमंत्र्याविषयी बदल मग चालल. बोर्डीकर आहेत, पंकजाताई आहेत, युतीचा चालन पालकमंत्री कोणता
म्हणजे मागील 5 वर्षामध्ये त्यांनी न्याय देण्यात.
नाही नाही न्याय देताच नाही आला ना, म्हणून तर मग आमच्या मागं बी त्यांना बोललो होतो, पण ते नाही देता आलं त्यांना.
एक पालकमंत्री म्हणून ठोस काम एखादं.
आणि आत्ता आमच्या शहर प्रमुखांसंग वस्तुस्थिती आहे, 50 जणांवर आमचा गुन्हे दाखल आहे. आम्ही निवेदन घेऊन आलो पालकमंत्र्याकडे की बाबा हे तुम्ही हे आमचं जे नियोजन हे करा, हे मुख्यमंत्री सही आहे याच्यावर शिंदे साहेबाची, आणि न्याय द्यायला नाही, त्याच्यामुळं ते आमचा विरोध आहे त्यांना.
अतुल सावे कार्यकर्त्यांमध्ये दुजाभाव करतात, निधी वाटप पण करत नाही असं तुम्ही आरोप केलेला आहे.
हो हो, 100% दुजाभाव झालेलाच आहे ना, त्याच्यामुळं तो रोष आहे ना.
संभाजीनगरचे कार्यकर्ते इथं कामाचे.
पालकमंत्री पदावरून रस्सीखेच सुरू आहे. जालन्याचे पालकमंत्री पुन्हा अतुल सावेकडे जाण्याची शक्यता आहे. तुमची काय भूमिका आहे शिवसेनेची?
पालकमंत्री कोण व्हावे हा संपूर्ण अधिकार पालकमंत्री निवडण्याचा हा सन्माननीय मुख्यमंत्री महोदयाचा आहे. त्याचबरोबर सन्माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब व उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचा आहे. Jalna जिल्ह्यामध्ये मागील 2.5 वर्षामध्ये आमचं महायुतीचं सरकार आलं आणि शिंदे साहेबांनी उठाव केल्यानंतर भारतीय जनता पार्टी मित्रपक्ष आमच्यासोबत आला. त्यावेळेस मुख्य मित्रपक्षाचा पालकमंत्री म्हणून सन्माननीय अतुल सावे साहेबांना लगतचा जिल्हा असल्यामुळे या जिल्ह्याचं पालकत्व दिलं. परंतु शिवसेना असेल, भारतीय जनता पार्टी असेल, राष्ट्रवादी अजितदादा गट असतील किंवा आमचा रिपाई आठवले गट मित्रपक्ष, या संपूर्ण पदाधिकाऱ्यांना पालकमंत्री महोदयांनी कोणत्याही विश्वासात घेतलं नाही.
त्यामुळे सर्वांचा रोष आहे की अतुल सावे साहेब सोडून दुसरे कोणतेही पालकमंत्री जर दिले तर ते आम्हाला चालतील. खरं तर सन्माननीय अर्जुनराव खोतकर साहेब जर हे मंत्रिमंडळात आले असते तर साहजिकच जालन्याचे पालकमंत्री खोतकर साहेब असते किंवा आमचे दुसरे जे बबनराव लोणीकर साहेब असतील किंवा नारायणराव कुचे, संतोष दानवे साहेब यापैकी कुणीही मंत्री झाला असतं तर साहजिकच पालकमंत्रीपद हे जिल्ह्याला मिळालं असतं आणि जिल्ह्याचा झपाट्याने विकास होण्यासाठी स्थानिकचा पालकमंत्री राहिला असता. सावे साहेब जे पालकमंत्री 2.5 वर्ष झाले, या जालना जिल्ह्यामध्ये भयानक अशी अतिवृष्टी झाली. बावनी पांगरी मंडळात अतिवृष्टी झाली, मंठ्याला अतिवृष्टी झाली, घनसावंगीला अतिवृष्टी झाली. त्या सर्वांचा रोष हा आमच्या पदाधिकाऱ्यावर राहिला की रामनगरला तलाव सांगेल अतिवृष्टी झाली, त्यावर पालकमंत्री महोदयांना आम्ही कळवलं, पालकमंत्री यांनी इकडे ढुंकूनही पाहिलं नाही.
रामनगर तलाव सांगून घेतली.
त्याचबरोबर या जालना जिल्ह्यामध्ये जे आंदोलन झालं, सन्माननीय जरांगे पाटील यांनी उभं केलं, या आंदोलनाला जरांगे पाटील साहेबांनी स्वतः त्यांच्या वक्तव्यातून सांगितलं की पालकमंत्री हरवले, पालकमंत्री कुठे आहे? ते आंदोलन मिटवण्यासाठी, आंदोलनामध्ये यशस्वीता भाग घेऊन न्याय देण्यासाठी पालकमंत्री महोदयाचा कुठं सकारात्मक प्रतिसाद राहिला नाही. त्यामुळे सर्वांचा रोष हा साहजिक सावे साहेबावर आहे. म्हणून दुसरे कोणतेही पालकमंत्री दिले तरी नक्कीच या जिल्ह्याचा झपाट्याने विकास होईल.
महायुतीमध्ये
भाजपकडून मात्र दावा केला जातोय पालकमंत्री पदासाठी काही जालन्यावर, तर तुमची काय भूमिका राहील? भाजप आग्रही आहे जालन्याच पालकमंत्री पदासाठी.
साहजिकच सन्मान्य आमचे लगतचेच आमचे सहकारी सन्माननीय संजय शिरसाट साहेब सामाजिक न्याय खात्याचे मंत्री झाले आणि संभाजीनगरचे पालकमंत्री म्हणून त्यांनी दावा केलेला आहे. साहजिक भारतीय जनता पार्टीचाही जरी पालकमंत्री आले ते आमचे मित्रपक्षाचे किंवा अजितदादा गटाचे पालकमंत्री आले ते मित्रपक्ष आहे. आम्हाला कोणीही पालकमंत्री या जालना जिल्ह्यात चालेल, फक्त अतुल सावे साहेब नको.
तुम्ही.
NTV news Marathi, Jalna.